जातात कुंकू लावतात, दर्शन वगैरे घेतात.
नाही नाही,
खाऊचे पैसे असतात का?
मग द्यावं लागत असते. पोरगी येणार आहे भाऊ शेवटी.
हो. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे काय?
नमस्कार, गुड मॉर्निंग.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं आज चालू आहे राधिकाचं काय करताय का आज?
स्वयंपाक करताय.
स्वयंपाक?
हो.
काय काय केलं?
सोल्याची चटणी करत आहे, पोळी नाश्त्याला बनवलं.
सोले संपले नाही का आपले आणखी?
नाही, संपलीच नाही.
तर जोपर्यंत तुरीच्या घुगऱ्याचा व्हिडिओ येणार नाही तोपर्यंत संपणारच नाही आहे.
<laughs> हो, नाही हो, घुगऱ्याचा व्हिडिओ बनला ना, टाकायचा आहे.
सोले बनायचं आहे, ते पण येईल.
हम्म. हो.
तर असं आहे पूर्ण जे आहे ते तयारी वगैरे चालू आहे सोल्याची मस्तपैकी.
हो,
पण सोल्याची भाजी आहे की काय आहे?
चटणी बनवते, चटणी.
चटणी, ठेचा बनवायचा आहे, ठेचा.
हां, ठेचा
आणि इकडं नाश्त्याला काय केलंय?
चटणीचा उपमा केला ना.
कुठे?
हे याच्यामध्ये.
आणि इकडं आईचं चालू आहे डबा पॅक करणं. पण सकाळची काही नमस्कार राहिलेला आईचा नमस्कार घेतला असेल.
हम्म.
आणि टिफिन वगैरे पॅक करणं चालू आहे.
सकाळी घाई राहते ना खूप.
हां, खूप घाई असते आज, कामावरती जायचं आहे ना त्याच्यामुळे.
हो. हां,
आणखी काय काय करणं चालू आहे इकडं? पोळ्या पण चालू आहे इकडं. हम्म.
पपई पण चिरजाई आहे,
हो, खायची पपई
मामीनं आणलेला.
नाश्त्याला मस्तपैकी.
हो, ठेवते. हो, पहिले मला पोळी लाटून द्यायचं.
तर पपई वगैरे. हां, आणखी इकडं कांदा सांबार घेतलेला आहे आणि पपई घेतलेली इकडे कापायला. झाला ठेचा.
हो.
आणि याच्या खाली काय?
कशामध्ये? हे नाश्त्याला बनवलं.
नाश्त्याला हे उपमा केलेला असा मस्तपैकी रव्याचा छानसा.
हो.
आणि तुला मदत करायला सानू पण आलेली आहे. बघ
सानू
घे ना इकडं. काय तर ठेशाचा हात.
नाही, ठेशाचा हात नाही, नाही म्हणते. तुला काय पाहिजे बेटा?
हा, कोण आहे आतू?
काय पाहिजे तुला?
आत्या म्हण. आत्या येते का तुला?
आवाज येते ना आतू. कोण आहे? मी आतू आहे ना. हे बघ काय दाना खायचा का तुला?
तर हे सानू आहे, सानवी म्हणतात तुला.
हे घे दाना खायचा.
आणखी जे आपल्या मावशी आहेत इथं बाजूला, पुष्पा मावशी, त्यांची नात म्हणजे निखिल भाऊची मुलगी.
नाही नाही. हो. कशी करते ती? नाही. किती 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 चॉकलेट पाहिजे तुला?
हम्म, खूप मस्त आहे. आणि सकाळी सकाळी मावशी फुलं वगैरे तोडायला येतात आमच्या शेजारी घरात.
पुडा पाहिजे का? पुडा
तर सानू येतच असते.
पुडा खायचा का? हा, मामाला सांगायचं.
काय म्हणते?
पुडा खायचा, पोळा पुडा.
पुडी खायचं?
हम्म. पुडा खायचा म्हणून हिला.
बिस्किट, बिस्किट, चहा बिस्किट.
नाव काय तुझं?
सानू येते सकाळी सकाळी मस्तपैकी. मावशी फुलं वगैरे तोडायला येते. तर
नाही.
मग
फुलं न्यायचे.
हम्म पूजेसाठी फुलं. चला फटाफट करा, खूप उशीर होत आहे.
फुलं फुलं पाहिजे. हो हा, चला लवकर.
तर मामी
नमस्कार.
हे घे बघ.
नमस्कार आला होता मामीचा, नमस्कार
हां,
बघ बरं काय आहे
घेतलेला आहे.
चला
इथं ते पन्नी बघ.
आणि नाही मस्तपैकी आम्हाला खरेदीला जायचं आता कारंजाला.
आता आम्ही निघतो जामण्याला. नाही नाही रे भाऊ.
हा हो.
हम्म.
<laughs>
बरेच जण जे आहे कमेंट आलेले आपल्या व्हिडिओमध्ये सबस्क्रायबरची, तुम्ही कारंजाला मामीला घेऊन या.
हम्म. हम्म. नको, घरी वेळ होईल ना, उशीर होईल ना घरी येऊ नाही का?
कारंजाला जाता आता सर्व खरेदी करून घ्यायची आहे तयारी.
बर.
तर चालते घरचे असल्या पण घरचे चालते का?
ए, पिऊच्या वक्ती आणला ना, आता कशाला बारशाला आल्यावर या मग आणा, थोडं थांबून घे.
हम्म.
हम्म. तर पिऊचं काय, पिऊच्या वेळेस तर येईलच वेगळं, पण आता तुम्ही खूप दिवसानंतर आलेलं आहे.
बघ काढ बरं.
तर असं आहे थोडंसं, कारण मामीचं काय चालू आहे इकडे बॅगीचे भरणं तयार चालू आहे.
मामीचा विचार चालू लवकर गाडीत बसायचा आणि घरी जायचं, तर मामीचा विचार बदलला.
हम्म.
बदलला का फोन आला तर?
हं हं आता लेकरात जीव लागला आता.
हम्म.
अरे काय एक दोन दिवस आला तर थांबा लागत असते कुठेतरी.
नाही रे भैया, ती परी रडती ना, कालच तर म्हणत होती मला धोका कोण देईन आता, माझी आई कुठं गेली. लेकरं इसरत
पहिली गोष्ट येणंच तर होत नाही.
येता येईन ना, गडबडीनं आले मी.
आणखी पिऊच्या बारसं सांगितलेलं आहे, पण सध्या ठरलेलं नाही आहे.
हो.
हं. आता सव्वीस पुढच्या महिन्याची सव्वीस तारखेला बड्डे ना परीचा.
पण परीचा वाढदिवस येणार आहे सव्वीस फेब्रुवारी.
हम्म. काय माहीत आता रोहिणी बड्डे करू देते का नाही.
खूप धामधूम आहे, खूप धामधूम आहे इकडं वाढदिवसासोबत.
पंचवीस आधीच होती. हम्म.
आणि इकडं चालू आहेत पोळ्या, आज खाली चालू आहे. सासू सुना दोघे मिळून चालू आहे स्वयंपाक,
हम्म. पण नऊ महिने नऊ दिवस घ्या, पहिल्यांदा आहे ना.
कारण इकडे चालू आहे प्लॅन डिलिव्हरीसाठी रोहिणीताईचं, कारण कधी येईल काही सांगता नाही येत.
हम्म.
किती झालं ना, आठवा महिना आहे ना,
ते गॅस कमी आहे ना याचा.
नाही रे भाऊ, नवा लागला.
नवा लागला का? आठ कंप्लीट होत आले सर, नवा लागला का,
नाही, हां आठ कंप्लीट.
त्याच्यामुळे घाई आहे, धामधूम आहे सर्व.
हम्म. तिचं गणगोत आहे पण आपण बी पाहिजे ना, पोरं पोरं काय करते.
हो.
आता आहे म्हणा तसे घरी खूप जण, आजी पण आहे आता.
हम्म. सगळं मायावर आहे, त्याला काय मग टेन्शन नसतं.
हम्म.
तर तेच आहे, पण घरच्या काळजीमुळे सर्व मग हे लागलेलं आहे तयारी.
हम्म.
कुठं थांबायचं की नाही थांबायचं.
काल तर मामी म्हणे मला तुला कारण येऊन तिकून तिकडे बसून देतो, मी नको.
कोण कोणत्या मामी?
कोणत्या मामी?
हा त्या मामी का?
तर पण जाऊच नका म्हणे.
आता म्हणलं आता तीनशे किलोमीटरवरून इथपर्यंत आल्यावर तीस किलोमीटरचं राहिलं होतं ना आमचं गाव.
हो.
मग तीस किलोमीटर राहिलं
मग परत कमेंट आले असते ना. लोक म्हणले असते गेलेच नाही तुम्ही भाषेच्या घरी.
हो, आणि एक तर लोक आपल्याला बरेच जण नाव ठेवत आहे तुम्ही येत नाही.
हो, तुम्ही बोलत ना, तुम्ही जात ना, पाहुणे म्हणता तुम्ही.
अं, सांगितलं गरीबाच्या घरी, तर आज मामी आलेल्या आहे आमच्या गरीबाच्या घरी.
हो, लय सरकारी ड्युटी गरीब म्हणते.
आराम चालू आहे. ड्युटीच काही नसते, असं कामच आहे शेवटी, आम्हाला कामावर जावं लागते.
हम्म.
आणि पुढेची तयारी चालू आहे, कारण इकडे धामधूम आहे, नाश्ता स्वयंपाक सोबतच आहे आमचा.
हो.
हम्म.
कारण इकडं कसं नाश्ता पहिले स्वयंपाक नंतर असते, पण आज नाश्ता स्वयंपाक सोबतच आहे.
किती बरं वाटलं मग तुला गेली तर.
पण टिफिन पॅक करावं लागतं. एक तर म्हणजे इकडे घाईच लागलेली आहे,
आमच्या व्हिडिओ. हां
हो.
थांबा म्हटलं, खूप मिनटं लावल्या,
<laughs>
हां.
तिकडं थांबायला काही तयारच नाही आहे मामी,
नाही रे भैया, येईन
हां.
कारण सर्व घरचं पडलेलं आहे.
येईन ना अजून अजून वाट बघा ना दुसऱ्या वेळेस यायची.
परत हां तर चालूच राहणार आता, म्हणजे
हो.
हम्म.
मागं पुढं आणि इकडं काय म्हणतात तेच चालू आहे. मायलेकीचं आता काय बघू काय असतं तर थोडंसं.
मिळाले की साडी आणली भाऊ.
हं.
तर हे प्रत्येक बारीनं असतेच, म्हणजे येता जाता
हो.
हम्म.
कुंकू लावतात, दर्शन वगैरे घेतात.
दर्शन दर्शन घेते.
तर असं आहे सध्या तयार झालेली आहे.
हो.
कारण आपले जण बरेच जण म्हणत होते कमेंटमध्ये पण, कारंजाला मामीला घेऊन या, पण
<chuckles>
पण मामी थांबत नाही.
मामीची काही इच्छा नाही आहे थांबायची, कारण घरून फोन वगैरे आलेले आहे, त्याच्याच्यानं लवकर निघायचं असं म्हणणं आहे मामी.
हम्म.
हो.
आम्हाला तर वाटलं होतं की आजच्या दिवस मस्तपैकी मामी थांबेल, खरेदी होईल, शॉपिंग होईल, थोडीशी
नाही ना,
हो मग. हं.
फिरणं होईल, थोडंसं भेटी होतील आणखी परत घरच्या सर्वाच्या.
झाल्या ना आता सगळ्याच्या भेटी गोठी.
हम्म.
यायचं नव्हतं पण मग तुमच्यासाठी आले मी, मालिकीसाठी आले मी इथं.
<chuckles>
नाही तिकून तिकडे जायचं होतं.
हम्म.
म्हणलं लेकरं म्हणलं या आई या आई.
लेक भांडली नसती का?
हो.
मग. <chuckles>
हम्म.
हो.
मग हो, तर चला व्हिडिओ वगैरे घ्यायच्या शॉर्ट
गाड्या कोणा घेता यांना?
हं.
येणार की नाही आता, कारण मला पण थोडंसं जायचं आहे अर्जंट असल्यामुळं.
हो.
एक झालं.
चला मस्तपैकी तयार करणं आहे.
हो.
आणखी बरंचसं काय काय.
पाय ना गाणं एखादं व्हिडिओ ना मायलेकीचं,
मग कसं वाटलं तुला
मस्त वाटलं खरंच.
मायलेकीचं गाणं पाय ना एखादं.
मामीला भेटून?
हो.
आणि आईचं तयार चालूच आहे इकडं, कारण आत्ताच फ्रेश झालं,
मला लेकीला वाटते जावंच नाही मामा.
हो मग.
सकाळ सकाळ तयार झालेलं आहे. <laughs>
<laughs>
हा. तर चला निघायचं आता, कारण थोडंसं तयार वगैरे करणं आहे, व्हिडिओ घेणं आहे, शॉर्ट व्हिडिओ, आणि लगेच निघायचं आहे.
हो.
कारण आईची आत्ताच तयार चालू आहे, कारण आम्हाला घाई खूप असते, सकाळी सकाळी सर्व तयार करायला लागते
हो ना. हां. तेच तर.
आहे ना.
हो.
मग
मस्त वाटलं खरंच. दोन शब्द बोलणं झाले, भेट झाली.
आणि आता हम्म, आपल्याला पण जायचं आहे
हो.
पिऊच्या काय म्हणतात ते बारशाला.
बारशाला. आणखी कन्फर्म नाही ठरलं.
आणखी हां कन्फर्म ठरलेलं नाही आहे,
रद
हां.
आता रविवारी मला लेकीला तर पिंजरून आण भाऊ, लेकरात्रीत
कारण ते वेळ असतात.
हो.
म्हणे दोन दिवस जाते मी.
<laughs> पण मला पाठवत नाही आहे ते आई.
इकडं काय लागलेलं आहे माहेर सर्विस आहे, म्हणजे मला जायचं आहे, म्हणजे कुठं
<chuckles> आता मला आईची परमिशन भेटली ना.
कुठं जायसाठी
<chuckles> विंजरला. <laughs>
रात्रीच म्हणे आई तुम्ही बी जाऊन आले, आता मी पण
जाणारच आहे.
हो.
जाते म्हणे.
मग सर्वजण जाऊन आले, म्हटलं मीच राहिली, मी जाऊन येते आता.
ठीक आहे, जाता जाणंच आहे, सात तारखेला लग्नच आहे परत.
<chuckles> लग्नाला तर जाणंच आहे, पण आता जाणार आहे दोन दिवसांनी.
मग लग्न पण आहे एक, तिथं जेव्हा जाणार तेव्हा भेट होणार मस्तपैकी. लगेच आता निघायचं आहे. इकडं बॅगा पॅक केलेलं आहे सर्व.
चार्जर टाकलं का?
हो चालेल.
हम्म. तर निघायचं आता,
हो
चला मग.
नाही मागणार नाही.
राहू दे,
नाही नाही.
खाऊचे पैसे असतात का?
मग द्यावं लागत असते.
हा.
पोरगी येणार आहे भाऊ शेवटी.
हो,
पाचशे रुपये द्यायला पाहिजे तिला.
काय असते पैशाचं एवढं, तुम्ही आल्या तेच आलं, खूप झालं आम्हाला.
नाही द्यावं लागते.
हां, काय चालूच राहणार आहे.
निघाल्या
खूप चांगलं वाटलं.
हम्म
हम्म. थोडंसं हो, चलाचं बॅग वगैरे घे.
शेंगा होत्या ना शेंगा
आता कसं आहे आपल्याकडे तुरीच्या शेंगा खूप झाला, पण शेतीत नाही असतात, काहीतरी द्या म्हणून थोडंसं.
द्यावं लागते
हम्म.
काय जरा आता काय
काय घेताय?
शेंगा.
शेंगा. हम्म. अ, देऊन दे ते तीन देऊन दे. तर थोडंसं चालू आहे इकडं. आणि आता लगेच जायचं आहे
हम्म
जालन्याला, कारण पहिले आमचं चालू होतं कारंजाला जायचं. डबा केला पॅक, मम्मीचा डबा पॅक, माझा टिफिन बॅग दे.
आली हो गाडी आली का?
चला चला
धरलं त्यांनी. नाही मग मी घेतो डोक्यात खात्यावर.
चला.
चला मग कधी परत?
परत येऊ आता गोड बातमी आल्या.
बरं बरं ठीक आहे. आणखी आता आम्हाला तिकडं तयारी करणं करावं लागणार जमलं असतं कुठं आपलं जर अं, परीचा वाढदिवस आणखी पिवीचा बारसाचा प्रोग्राम करायला लागेल तर हां बघूया, त्याची तयारी करायला लागणार आहे.
पुढच्या महिन्यात आहे ना परीचा वाढदिवस सव्वीस तारखेला. हम्म.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा.
हा
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हळू जा जा मामी.
हा
हां, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय
बाय.
बाय.
बाय.